अमेरिकेने इराणविरुद्ध केलेल्या बळाचा वापर हा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेसाठी थेट धोका असल्याचं सांगत संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. गुटेरस यांनी संयुक्त राष्ट्रांच्या सदस्यांना तणाव कमी करण्याचं आणि संयुक्त राष्ट्रांशी संवाद आणि आंतरराष्ट्रीय कायद्याच्या इतर नियमानुसार त्यांच्या जबाबदाऱ्यांचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे. हा संघर्ष वेगाने नियंत्रणाबाहेर जाण्याचा धोका वाढत आहे. याचे नागरिकांसाठी, या प्रदेशासाठी आणि जगासाठी विनाशकारी परिणाम होतील अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. तणाव कमी करण्यासाठी लष्करी कारवाई हा उपाय नाही, मुत्सद्देगिरी हाच पुढे जाण्याचा एकमेव मार्ग आहे आणि शांतता हीच एकमेव आशा आहे असं गुटेरस यांनी म्हटलं आहे. अमेरिकेनं इराणवर केलेल्या हल्ल्याबद्दल केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी